मराठ्यांनी नाही जातीवाद केला मला दाखवा मराठ्यांनी आधी कधी सुरुवात केली पण समाजाला एक आव्हान नक्की करतो कर मी कारण तो विषय तुम्ही काढला ते चांगलं झालं मला तुमच्यासारख्याच काही बांधवांनी हुशार बांधवांनी सांगितले आणि काही दुसऱ्याही शाने शहाणे माणसं हुशार हुशार माणसांनी सुद्धा सांगितले की तुम्ही शानपानाची भूमिका घ्या मला सांगितलं तुम्ही शानपानाची भूमिका घ्या जो दोन जाती शांतता राहिली पाहिजे त्यांना मुद्दाम करायचं आहे त्यांच्यावरची वेळ आता डोक्यावरची निघून गेलेली ते त्यांना निवडून तर खासदार केला आमदार केलाच गोड बोलतात त्यांच्यावरची वेळ गेलेली ते अशी वेळ गेली आणि हे मलाही माहीत होतं त्यांच्यावरची वेळ गेली की ते, गे ते गुरगुर करतात हे मलाही माहीत होतं परंतु माझ्या समाजानंच अन्याय का सहन करायचा काय चूक आहे माझ्या समाजाची आम्ही काय तुमचा नुसता अन्याय सहन करायलाच जन्म घेतला आहे का काय काय सामंत परंतु मला सांगणार आपले तुमच्यासारखे काही होते हुशार बांधव आणि बाकीच्यांनी सांगितलं की तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या आपण तुम्ही शांत आपल्या समाजाला राहायचं म्हणून सांगा कारण हे मुद्दामहून गुरगुर करणारे आता त्यांच्यावरची वेळ गेलेली आहे आपल्या पोहरात आपल्या पोहरात मराठ्यांच्या पोहरात प्रचंड रोष आणि खतखती की त्यांना हे अन्याय सहन होत नाही बीडच भीडच नाही तर मराठवाड्यात राज्यातल्याही लोकांना तो अन्याय सहन होईना आहे त्यामुळं तुम्हीच थोडं दोन्ही जातीत शांतता राहील याच्यासाठी तुम्हीच शाने व्हा तुम्हीच समाजाला सांगा की बाबा हो शांत राहा मी समाजाला सांगतो की काही शाने बांधवांचं ऐकलं पाहिजे कारण त्यांच्यावरची आता वेळ गेलेली त्यामुळे ते करणार करणारे मराठा समाजावरती कोण कोण अन्याय करतोय कसा कसा करतोय कशाच्या माध्यमातून करतो आहे प्रत्यक्ष जाणून बुजून मरा मराठ्यांना खोळून घेत आहेत का मराठ्यांना छळ करत आहेत का मराठ्यांना जाणून बुजून त्रास देत आहेत का हे होऊन मी मराठा समाजाला सांगतो आहे महाराष्ट्रातल्याही सांगतो आहे आणि बीडचा विषय काढला मग तिथलंही सांगतो आहे की काय काय होतं आहे काय सोशल मीडियावरती होतं आहे बार कायनं लक्ष ठेवा माणसांचं काही तज्ज्ञांचं काही हुशार बांधवांचं म्हणणं आहे की ते मुद्दाम करणार आहेत तुमचं लक्ष आरक्षणापासून हटण्यासाठी कारण त्यांचं भाग आता ते निवडून येतील किंवा पडतील पण त्यांचं भागलेलं आहे आता त्यामुळं ते करतील तर माझीच मराठा समाजाला विनंती आजपासून एक महिनाभर बारकाईनं लक्ष ठेवा कोण काय करतं आहे कोण काय नाही करत कोण जाणून बुजून करतं आहे त्याचे सगळं बारकाईनं लक्ष ठेवून ते लिहून ठेवलं तरी चालतं कोण कोण आहेत कोण कोणाला कशी फूस देत आहे काय करत आहे सोशल मीडियावर काय नेता काय बोलतो आहे आता त्याचं भागून गेल्यामुळं नेते काय बोलते त्यांचे कोण कोण असतील ते बारकाईनं लक्ष ठेवा आजपासून एक महिनाभर लक्ष ठेवा किती चुका होत्यात बघू आपण मात्र आता शांत राहा पण तुमच्यावर वेळ आली तर सु संरक्षण करा स्वतःच शांत राहा त्यांना काय अन्याय करायचा नाही एक महिनाभर बघू मी समोरच्यालाही सांगितलं की ठीक आहे तुमचं म्हणणं आहे आम्ही तर बोललोच नाहीत आ ते आधी तिकडून बोलले तेव्हा इकडून बोललो परंतु जरा किती दिवस गुरुगुर करतात हे बघू जरा महिनाभर लक्ष ठेवा काय करतात काय नाही पण याचा अर्थ असा बी नाही तुमच्यावरती जर जास्त बेतायला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितलं की पाटील हे तुम्हीच आव्हान करा आणि तुम्ही शानपानाची भूमिका आम्ही म्हणतो मुन म्हणून घ्या आपल्या पोरात प्रचंड खतखते आणि रोष निर्माण झाला आहे त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की हे असं घडून आणतील मग तो पक्षाचा कोणचा मराठा असू द्या कार्यकर्ता कोणचाही असू द्या आम्हाला वाटत नव्हतं हे असं करतील पण आता हे त्यांचं वारं निघून गेलं अगोदर म्हणले पाय पडले पदर पसरते म्हणलेत कुठं आयुष्यभर विसरणार नाही म्हणलेत एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणलेत आ, आता आम्हाला पच्छताप असा व्हायला लागला आहे की त्यांच्याच व्यासपीठावर चढणाऱ्या मराठ्यांचं म्हणणं कारण माझ्या पोटात नाही राहत काही मी जे खरं ते सांगत असतो की ही चूक झाली काय असं लय वाटायला लागलं आम्हाला काय माहीत होतं की ही वेळ झाल्यावर असं करते त्यामुळं सांगणाऱ्यांचं म्हणणं आहे की आपल्या पोरात म खूपच रोष खूप खतखते आणि ते गुरगुर मुद्दाम करायला पण आता त्यांनाही सांगणं ठीक आहे तुमच्यावरची वेळ गेली तुम्ही या...